अमळनेर तालुक्यातील झाडी येथे शुक्रवारी पंधरा मार्च रोजी मध्यरात्री अडीच वाजता अचानक लागलेल्या भीषण आगीत एकोणावीस बकऱ्यांचा होरपळून मृत्यू झाल्याची गंभीर घटना घडली आहे. यात तीन लाखांचे नुकसान झाले आहे. याबाबत अधिक असे की अमळनेर तालुक्यातील झाडी येथे शिवदास यादव भिल हे आपल्या कुटुंबासह वास्तव्याला आहे. शेळीपालन करून ते आपला उदरनिर्वाह करतात. घरच्या मागील बाजूस असलेल्या झोपडीत बकऱ्या बांधलेल्या होत्या. शुक्रवारी पंधरा मार्च रोजी मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास झोपडीला अचानक आग लागली. आग लागल्याचे लक्षात आल्यानंतर शिवदास भिल यांनी आरडाओरडा केल्याने परिसरातील गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर अमळनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांना घटना कळताच त्यांनी अग्निशमन बंब पाठविला. अग्निशमन दल प्रमुख दिनेश बिराडे, फारुख शेख, आनंदा झिंबल यांनी आग विझवली. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. तब्बल एकोणावीस शेळ्यांचा होरपळून मृत्यू झाला आहे. या.